तर मी मुख्यमंत्री झाल्यानं उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरेंना पोटदुखी झाली. नारायण राणेंचा हा गौप्यस्फोट आहे. राणे यांनी हा मोठा गौप्यस्फोट केलाय. मी जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांना पोटदुखी झाली असं नारायण राणे यांनी गौप्यस्फोट केलाय. तर राणेंनी जो गौप्यस्फोट केलेला आहे ऐकूयात.
पण साहेबांनी लक्ष कमी केलं आणि उद्धव काही काही अधिकार गेले तर त्याच्याने माझं पटलं. आता तो असताना शिवसेनेत माननीय बाळासाहेबांनी मला मुख्यमंत्री केलं, ती त्याची पोटदुखी होती. त्याची पत्नी म्हणायची उद्धवजीला, राणे जोपर्यंत शिवसेनेत तोपर्यंत तुम्हाला पद मिळणार नाही. तर माझा काय दोष? वडील.